देव, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. काय पाहिजे? गण्या, पैशांनी भरलेली बॅग, नोकरी आणि एक मोठी गाडी ज्यामध्ये खूप सुंदर मुली असतील. देव, तथास्तु. गण्या आता कंडक्टर आहे. बायको, नेहमी माझं अर्धं डोकं दुखत राहते. वाटतंय डॉक्टरला दाखवायला हवं. नवरा, अरे त्यात काय दाखवायचं? जितकं आहे तितकंच दुखणार ना? बस, तेव्हापासून नवऱ्याचे संपूर्ण अंग दुखत आहे. डॉक्टर, कसं येणं केलं? झंप्या, तब्येत ठीक नव्हती, छातीत दुखत होतं. डॉक्टर, दारू पिता का? झंप्या, हो, पण एकच पेग बनवा. गुरुजी, गण्या मी तुला कानफटीत मारली ह्याचा भविष्यकाळ सांग बघू. गण्या, जेवणाच्या सुट्टीत तुमची गाडी पंक्चर होणार. गृहस्थ, तुझी आई कशी आहे? मुलगा, बरी आहे. गृहस्थ, मग बाबा बरेच असतील. मुलगा, नाही, बाबा एकच. नवरा, मला कविता आवडते. बायको, मला पण विनोद आवडतो. नवरा, आज आपण बाहेर जेवूया गं. बायको, अय्या, लगेच तयारी करते मी. नवरा, हो, तू स्वयंपाक कर, मी अंगणात चटई टाकतो. गुरुजी, बंडू खरं खरं सांग, नाहीतर चड्डी काढून मारेन तुला. बंडू, पण सगळी चूक माझी आहे, तुम्ही का चड्डी काढताय? सासू, सूनबाई हात मोकळे चांगलं नाही वाटत. सून, मोबाईल चार्जिंगला लावला आहे आई. सासू, अगं भवाने, बांगड्याबद्दल बोलते आहे मी.
संता, डॉक्टर, मला जेवण केल्यावर भूक लागत नाही, झोपून उठल्यावर झोप येत नाही. काय करू? डॉक्टर, रात्री उठून उन्हामध्ये बसत जा, सगळं ठीक होईल.